सर्वांना नमस्कार. पी एम श्री स्कूल जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र येथे आज अ, मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या हेतूने चिमुकल्यांचा बाल बाजार दोन हजार पंचवीस याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे सर्व उत्साही विद्यार्थी आणि पालक या निमित्तानं उपस्थित आहेत आणि या बाजाराला मिळणारा प्रतिसाद या क्षणचित्रातून आपल्या सर्वांना दिसत आहे. आपण या बाजारात सर्व मुलांनी काय काय आणले हे पाहूया आणि बाजारात जसा आठवडी बाजार असतो त्या पद्धतीनं मुलं उत्साहाने बाजार करत आहेत. भाजीपाला आणलेला आहे. वर वरांड्यामध्ये आमची खाऊ गल्ली या माध्यमातून दिसत आहे. सर्वांच्या जिभेचे लाड पुरवण्याच्या हेतूने तो सुद्धा पॅटर्न आम्ही इथं वापरलेला आहे. भोगीच्या दोन दिवस आधी हा बाजार विद्यालयाच्या प्रांगणात अतिशय उत्साहाने भरवण्यात आला आहे आणि आपण आता सध्या या बाजाराचा आनंद घेत आहात. पालकवर्गसुद्धा खुश आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवते की यामध्ये किती उत्स्फूर्ततेने हा उपक्रम यशस्वीपणाने मिळत आहे. गावचे सरपंच आणि उपसरपंचसुद्धा या बाजाराच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्यांच्याच हस्ते या बाजाराचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. मुलांच्या आवडीचा एक खेळण्याचं दुकान सुद्धा इथं आहे. आमच्या बाजारातील खाऊ गल्ली, सर्वांच्या जिभेचे लाड आज इथं पुरवले जाणार आहेत. ग्राहकांनी याचा लाभ घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आमच्या शाळेतील सहकारी शिक्षक सुद्धा याचा आनंद घेण्यासाठी तयार आहेत. चला, समोसा, वडापाव.
जे विद्यार्थी किंवा पालक सांगायचे आहे, इकडे फिरू नका, कारण एक लक्षात ठेवा, जर आपण शिस्त दाखवली तर सर्व.